नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी विधानसभेमध्ये विधान केलं होतं की राज्यातील सहा लाख छप्पन हजार शेतकरी जे कर्जमाफीपासून वंचित राहिले होते त्यांना पैशाची अडचण निर्माण झाली म्हणून शासनाने त्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. त्यासाठी आम्ही त्या शेतकऱ्यांना कटिबद्ध आहोत, त्यांना मदत करण्यासाठी, त्यामुळे त्या पैशाची आपण पूर्तता करू असं विधान त्यांनी विधान परिषदेमध्ये केलं होतं. तर ते विधान कोणत्या शेतकऱ्यांसाठी केलं होतं की राज्यामध्ये एकूण एक लाख एकशे त्रेपन्न लाख शेतकरी असून शेतकरी हा शेती व शेतीशी निगडीत कामाकरता व्यापारी बँक व जिल्हा मध्यवर्ती बँक, सरकारी बँकाकडून कर्ज घेतात. तर त्या शेतकऱ्यांना दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणवीस या सलग चार वर्षामध्ये राज्यामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती, दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. काही ठिकाणी वेळी अवेळी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना मागील काही वर्षामध्ये शेती निगडीत कर्जाची मुदतीत परतफेड ही होऊ शकली नाही. त्यामुळे शेतकरी हा थकबाकीदार राहिला व त्यांना नव्याने कर्ज हे प्राप्त करू शकत नव्हता. म्हणून शेतकरी मित्रांनो, या संपूर्ण परिस्थितीची विचारात घेऊन एक चार दोन हजार पंधरा ते एकतीस तीन दोन हजार एकोणवीस, लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तारीख एक चार दोन हजार पंधरा ते एकतीस तीन दोन हजार एकोणवीस पर्यंतच्या कालावधीत अल्पमुदतीचे कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांचे व अल्पमुदतीत पीक कर्जाचे पुनर्गठन व फेरपुनर्गठन केलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमुक्ती योजना ही शासनाने अंमलात आणलेली होती, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. तर त्या योजनेमध्ये शेतकरी मित्रांनो, नियम व अटी या निकषामुळे एक लाख छप्पन हजार सहा लाख छप्पन हजार शेतकरी हे या कर्जमाफीमध्ये पात्र असून देखील ते शेतकरी वंचित राहिले होते. त्या शेतकऱ्यांसाठी आता त्यानंतर सरकार बदललं, शि पहिलं हे घोषणा केली होती, त्यामध्ये आपले उद्धव ठाकरे साहेब यांचं सरकार होतं. त्यानंतर सत्ता पलट झाली, एकनाथ शिंदे साहेब आले. आता जे मागील काळामध्ये अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये एकनाथ शिंदे साहेब यांनी विरोधकावर टीका करत त्यांना म्हटलं का आम्ही सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना पैशाची पूर्तता करू व त्यांना कर्जमाफीपासून लाभ देऊ. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कुठेच कर्जमाफीचा विषय हा काढलेला नाही सरकारनं, किंवा त्या जे काही शेतकरी ला त्या योजनेमध्ये बसत होते, त्यांना लाभ मिळू शकत होता कर्जमाफीचा, त्यांना कुठंही त्यांना पत्र काढल्याचं आता माहिती मिळाली नाही किंवा त्यांना कुठला तरी शासनामार्फत आधार मिळेल असं देखील कुठलं काहीच आता त्यानंतर त्यावर काही प्रक्रिया करण्यात आलेली नाही. पण पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी सरकारनं एक चांगला निर्णय घेतला व तो निर्णय कोण्या कोणत्या शेतकऱ्यांसाठी व कोणत्या जिल्ह्यासाठी कर्जमाफीचा निर्णय निर्णय घेतला होता. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार तेवीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना शुद्धीपत्रक हे काढण्यात आले पाच मार्च दोन हजार चोवीसला. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये या जी आर म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे प्रोत्साहनपर लाभ देण्यात आलेला आहे, तर यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ हा देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा निर्णय कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी देण्यात आला कर्जमाफीचा. पण महाराष्ट्रातील उर्वरित संपूर्ण जिल्ह्या ज्या शेतक ज्यामध्ये शेतकरी हे कर्जामध्ये बुडालेले आहे, अतिवृष्टीच्या चक्रामुळे वेळी अवेळी पाऊस पडल्यामुळे त्यांच्या नापिकीमुळे सतत चार ते पाच वर्षापासून शेतकऱ्यांच्या पदरामध्ये पीक येऊ नाही लागलं, तर त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा शेत हे आपलं शासन हे आपलं सरकार का देत नाही, हा भला मोठा प्रश्न आहे. ज्याप्रमाणे पाच मार्च दोन हजार चोवीसला शासन निर्गमित केला व कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आधार दिला, त्याचप्रमाणे जे काही शेतकऱ्यांचं कर्ज आहे थकीत स्वरूपात आहे, जे शेतकरी नव्यानं कर्ज हे प्राप्त करू शकत नाही, मागील पाच ते सहा वर्षाच्या काळापासून जे शेतकरी दोन हजार एकोणीस म्हणजे महात्मा ज्योतिराव शेतकरी कर्जमाफी योजना यामध्ये पात्र झाले होते, ते शेतकरी काही अडचणीमुळे त्यांना त्याचा लाभ मिळाला नाही. अशाच शेतकऱ्यांना किमान त्यांची पारदर्शकता पाहून जसं उद्योगपतींचं कर्ज हे अठरा करोडपर्यंत माफ केलं जाते सरकारनं केलं, असं विधान राहुल गांधी यांनी सभेमध्ये बोलताना सांगितले की अरबपतीचं कर्ज हे अठरा अठरा करोडपर्यंत जर माफ होऊ शकते तर आम्हा शेतकऱ्यांचं, सामान्य शेतकऱ्यांचं एक लाख, दोन लाख, तीन लाखपर्यंत कर्ज हे सरसकट सरकारनं माफ करायला हवं. कारण जर अरबपतीचं अठरा अठरा करोड जर कर्ज माफ होऊ शकते तर एका दाण्याचे शंभर दाणे करणारा शेतकरी, एका दाण्याचे हजार दाणे करणारा शेतकरी, काबाड कष्ट करणारा गोरगरीब शेतकरी, कष्टकरी शेतकरी, हा शेतकऱ्याला जर ज्या शेतकऱ्यामुळे जगाचं पोट भरतो, उभ्या जगाचा पोशिंदा जो आहे शेतकरी, त्या जर शेतकऱ्याला कर्जमाफी द्यासाठी शेतकऱ्याचं कर्ज सरकार जर हयगय करत असेल तर त्याला काही अर्थ नाही, कारण एकाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विचार करून काय होत नाही. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा प्रोत्साहनपर लाभ म्हणून पन्नास हजार रुपयेपर्यंत रक्कम देण्यास मान्यता देण्यासाठी जी आर देखील निर्गमित केला आणि त्या शेतकऱ्यांना लाभ देखील झाला आहे. पण उर्वरित देखील महाराष्ट्रामध्ये चौतीस जिल्हे आहे. या चौतीस जिल्ह्यातील शेतकरी आता एकतीस मार्च हे जवळ येत आहे आणि त्या एकतीस मार्चपर्यंत जर शेतकऱ्यांना कर्जाचा भरणा जर केला नाही तर जे चालू शे शेतकरी आहे त्यांचं थकीत जाईल ना, जे थ थकीमन थकीतमध्ये ज्यांचं कर्ज आहे त्यांचं परत त्याच्यावर का चक्रवाढ व्याज आकारल्या जाईल. परत ते एक लाखाचं दीड लाख होईल, दीड लाखाचं दोन लाख होईल, दोन लाखाचं अडीच लाख होईल, अडीच लाखाचं तीन लाख होईल. या संपूर्ण चक्रव्यूहमध्ये शेतकरी हा अडकला आहे, रखडला आहे आणि त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी हे मिळणे अनिवार्य आहे. घोषणा करूनच काहीच नाही होत, त्यामध्ये पारदर्शकता असली पाहिजे, ज्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीचा माप लाभ हा मिळू शकेल. तर शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपले मुख्यमंत्री यांनी अठरा डिसेंबरला विधानसभेमध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न उचलून ज्याप्रमाणे त्यांनी घोषणा केली होती, आम्ही घोषणा करतो की सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नव्हता, कशामुळे तुम्ही पैसे नाही दिले ह्या देखील प्रश्न उपस्थित केला होता. पण आता तेच मुख्यमंत्र्यांनी त्या काळापासून आता डिसेंबरपासून जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, आता मार्च देखील संपत आला, पण ते सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना काय मिळणार आहे किंवा काय देणार आहे या संबंधित कोणतीही त्याच्यानंतर विधान केले नाही किंवा कोणत्या स्वरूपात माहिती दिली नाही. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणे अनिवार्य आहे आणि ते मिळायलाच पाहिजे. आता लोकसभेची निवडणूक आहे, जे शेत जे प्रतिनिधी आपल्या दारात येईल, जे मतमागासाठी येईल त्यांना स्पष्ट विचारा की जे काय तुम्ही निकष व नियम व अटी लावून ठेवले, आमचा ह्या या काळापासून कर्ज थकीत आहे तर तुम्ही कर्ज माफ करू का शकत नाही? उद्योगपत्याचं जर अठरा करोडपर्यंत तुम्ही माफ करू शकता तर आम्हा शेतकऱ्यांचं, सामान्य शेतकऱ्यांचं, गोरगरीब शेतकऱ्यांचं, कष्टकरी शेतकऱ्यांचं, हाडाची काड करणाऱ्या शेतकऱ्यांचं तुम्ही तब्बल एक ते दोन लाख रुपयाचं कर्ज हे का माफ करू शकत नाही? हा प्रश्न येणाऱ्या आपल्या दारात येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रतिनिधींना विचारा. तोपर्यंत हे काही सरकार ठिकाणावर येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण शेती संबंधित शेतकऱ्यांसाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तोपर्यंत धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय जवान, जय किसान.